वनताराची सर्वोच्च झाडाझडती, कोणत्या अतिगंभीर आरोपांची एसआयटी चौकशी करणार? Nandani मठाची महादेवी हत्तीण पळवल्यानंतर वनताराच्या मागे शुक्लकाष्ठ लागलाय. Jamnagar, गुजरात येथील Vantara Greens Zoological Rescue and Rehabilitation सेंटरच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात सार्वजनिक हिताच्या दोन याचिका दाखल झाल्या. त्यात वनतारावर प्राणी अवयवांची तस्करी यासारखे गंभीर आरोप करण्यात आले. त्याची दखल घेऊन सर्वोच्च न्यायालयानं एसआयटी अर्थात विशेष चौकशी समिती नियुक्ती केली आहे. चला पाहूयात काय आहेत आरोप. आरोप क्रमांक एक, प्राण्यांची बेकायदेशीर खरेदी विक्री. वनताराने भारत आणि परदेशातून हत्तींसह अनेक दुर्मिळ प्राणी बेकायदेशीरपणे आणलेत. आरोप क्रमांक दोन, प्राण्यांवर अत्याचार. कैदेत ठेवताना योग्य वातावरण, हवामान किंवा वैद्यकीय सुविधा दिल्या जात नाहीत अशी तक्रार आहे. आरोप क्रमांक तीन, वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ॲक्ट आणि सी I T S करारांचं उल्लंघन. आंतरराष्ट्रीय स्तरावर संरक्षित प्राण्यांच्या व्यापारासंदर्भात कडक नियम असून ते वनताराने पायदळी तुडवलेत. आरोप क्रमांक चार, औद्योगिक क्षेत्रातील जागेवर उभारलं केंद्र. प्रदूषित वातावरणात प्राणी ठेवले जात असल्यानं त्यांचा जीव धोक्यात येतो असं याचिकेत म्हटलंय. आरोप क्रमांक पाच, व्हॅनिटी प्रोजेक्टचा आरोप. हे केंद्र खऱ्या संवर्धनासाठी नसून प्राण्यांचा वैयक्तिक संग्रह करण्यासाठी, प्रतिष्ठा मिरवण्यासाठी उभारलं गेलंय अशी शंका याचिकेत व्यक्त केली आहे. आरोप क्रमांक सहा, पाण्याचा आणि कार्बन क्रेडिटचा गैरवापर. प्रचंड पाणी वापरलं जातं आणि पर्यावरणीय साधन संपत्ती चुकीच्या पद्धतीने वापरली जाते अशी तक्रार करण्यात आली आहे. आरोप क्रमांक सात, पैशांचे गैरव्यवहार आणि मनी लॉन्ड्रिंग. आर्थिक घोटाळे, बेकायदेशीर व्यवहार आणि परकीय चलन नियमांचं उल्लंघन केल्याचा आरोप करण्यात आला. न्यायालयाची भूमिका. याचिकेतील सर्व आरोप सध्या सिद्ध झालेले नाहीत. ते केवळ वृत्तपत्रातील बातम्या, सोशल मीडियावरील पोस्ट्स आणि काही एनजीओच्या तक्रारीवर आधारित आहेत असं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं. तरी सुद्धा या आरोपांची गंभीरता पाहून कोर्टाने एक विशेष चौकशी समिती नेमली आहे. याचिकेतील सर्व आरोपांची चौकशी समिती करणार आहे. सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती जस्ती चलमेश्वर यांच्या अध्यक्षतेखाली नियुक्त या समितीत उत्तराखंड व तेलंगणा उच्च न्यायालयाचे माजी मुख्य न्यायाधीश राघवेंद्र चौहान, मुंबईचे माजी पोलीस आयुक्त हेमंत नागराळे आणि सीमा शुल्क विभागाचे अतिरिक्त आयुक्त अनिश गुप्ता यांचा समावेश आहे. या समितीला हवं असल्यास पत्रकार, एनजीओज, अधिकारी किंवा सामान्य लोकांकडून माहिती घेण्याचा अधिकार आहे. समिती स्वतः तज्ज्ञांची मदत घेऊ शकते आणि Vantara केंद्राची प्रत्यक्ष तपासणी करणार आहे. अहवाल बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत न्यायालयात सादर करायचा आहे. एकंदरीत Ambani यांच्या वनताराची, त्यांच्या कारभाराची सर्वोच्च झाडाझडती होणार आहे. ही समिती काय निष्कर्ष काढते आणि त्यावर कोणती सर्वोच्च कारवाई होते याची आता उत्सुकता असेल.